नमस्कार मंडळी, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की एकाच ठिकाणी बसलेल्या लोकांपैकी काहींना खूप जास्त डास चावतात तर काहींना अजिबात नाही. आता यामागचे नेमके कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी नेदरलँडमधील शास्त्रज्ञांनी एक मनोरंजक असा संशोधन केलं आणि त्यामधून काही धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. आता या रिसर्चमध्ये नेमकी कोणती माहिती समोर आली आहे, डास आपले भक्ष्य नेमके कसे निवडतात आणि डासांपासून वाचण्यासाठी नेमके काय करावं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता हे संशोधन नेदरलँडमधील रॅडबॉड युनिव्हर्सिटीतील शास्त्रज्ञ फेलिप्स होल यांच्या टीमने केले असून त्यासाठी त्यांनी एक अनोखी पद्धत वापरली आहे. दोन हजार तेवीसच्या लोलँड्स म्युझिक फेस्टिवलमध्ये उपस्थित असलेल्या चारशे पासष्ट सहभागींवरती हा अभ्यास करण्यात आला. आता या प्रयोगामध्ये सहभागींना त्यांचे हात डासांनी भरलेल्या एका बॉक्समध्ये घालण्यासाठी सांगितले होते, पण त्यांचे हे हात एका संरक्षक कापडामुळे झाकलेले असल्यामुळे डास त्यांना चावू शकले नाहीत. मात्र वासाच्या आधारे डासांचे आकर्षण तपासले गेले होते आणि या प्रयोगादरम्यान प्रत्येक व्यक्तीकडे नेमके किती डास आकर्षित झाले याचा व्हिडिओ देखील रेकॉर्ड करण्यात आला आणि सोबतच सहभागींना त्यांच्या आहाराबद्दल, त्यांच्या जीवनशैलीबद्दल एक प्रश्नावली देखील भरण्यास सांगण्यात आली. आता या संशोधनाचा निष्कर्ष अत्यंत धक्कादायक होता. आता ज्या लोकांनी मागील बारा तासामध्ये बियर किंवा वाईन पिली होती त्यांना एक पॉईंट पस्तीस पट म्हणजेच तब्बल पस्तीस टक्के जास्त चावत होते. अल्कोहोलमुळे होणाऱ्या वर्तनातील बदलामुळे हे घडते असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. आता दारू पिणारे लोक जास्त उत्साहाने नाचतात, त्यामुळे त्यांच्या शरीराचे तापमान वाढते, घाम येतो आणि सीओ टू चे उत्सर्जन वाढते आणि डास याच वाढलेल्या कार्बन डायऑक्साइडकडे आकर्षित होतात आणि घामातील वासाकडे देखील आकर्षित होतात. आता विशेष म्हणजे नुकत्याच आंघोळ केलेल्या लोकांना आणि सनस्क्रीन लावलेल्या लोकांना डास कमी चावत होते. याचा अर्थ स्पष्ट असा, स्वच्छता आणि सनस्क्रीन डासांपासून काही प्रमाणामध्ये संरक्षण देतात. आता डास आपले भक्ष्य निवडताना अनेक घटक विचारात घेतात आणि त्यांची प्रक्रिया अतिशय अचूक असते. डास पहिल्यांदा काय करतात तर पन्नास मीटर अंतरावरून कार्बन डायऑक्साइडचा वास घेऊन माणसांची उपस्थिती ओळखतात. त्यानंतर ते घामातील लॅक्टिक ऍसिड, युरिक ऍसिड आणि अमोनिया यासारख्या रसायनांचा वास घेतात. आणि त्याचबरोबर या संशोधनामध्ये असे देखील आढळलेले आहे की ओ प्लस ब्लड ग्रुपच्या लोकांना डास सर्वात जास्त चावतात तर ए ब्लड ग्रुपच्या लोकांना सर्वात कमी चावतात. त्याचबरोबर लाल, नारंगी आणि काळ्या रंगाचे कपडे घातलेल्या लोकांकडे डास सर्वात जास्त आकर्षित होतात. आणि आपल्या त्वचेवरती असलेल्या बॅक्टेरिया देखील यावरती महत्वाचे कारण असतात. काही लोकांच्या त्वचेवरील बॅक्टेरिया डासांना आवडणारे वास तयार करतात आणि यामुळे ते मुख्यत्वे अनुवांशिक असतात. आणि जर तुम्हाला जास्त घाम येत असेल किंवा व्यायाम केला असेल तर लगेच आंघोळ करा आणि संध्याकाळी पूर्ण बाह्याचे कपडे घाला. आता या रिसर्च मधून समोर आलेली माहिती तुम्हाला पटते का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.